माझे नाव शीतल कृष्णा गवळी. मी इयत्ता नववी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जीप प्रशाला, हदगाव बुद्रुक, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. माझ्या कथेचे नाव आहे लालची मित्र. एका रामपूर नावाच्या गावामध्ये रामू आणि शामू नावाचे दोन जिवलग मित्र राहत होते. शामू हा हुशारी होता आणि थोडा लालची होता. रामू मात्र कष्टाळू आणि प्रामाणिक होता. एकदा काय झाले, त्यांच्या गावामध्ये खूप मोठा दुष्काळ पडला. प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही. काय करता काय कळेना. रामूच्या मनात आलं की आपण दुसऱ्या गावी जाऊन काम करून पैसे आणावे. रामूच्या आई फक्त होती आणि शामूच्या घरी खूप सारी आई, बहीण, आजी, आजोबा असे विविध सदस्य होते. दोघांनी विचार केला आणि दोघेही उद्योगासाठी दुसऱ्या शहरात गेले. शहरात जाऊन त्यांना दोघांनाही एकाच ह्याच्यामध्ये नोकरी मिळाली. दोघेही खूप खुश झाले. दोघांनीही एकाच रूमवर राहू लागले. शामू फार पैसे खर्चू लागला. रामू सांगू लागला त्याला, अरे पैसे खर्चू नको, नंतर कामाला येतील. पण शामू एक थेट ऐकेना. मी माझे पैसे सांभाळू शकतो, मला सांगायची गरज नाहीये, असा शामू म्हणाला. त्यावर रामू शांत झाला. रामूनं मात्र तो आपल्या कामापुरते पैसे साचवून बाकीचे पैसे त्याने तसेच जपून ठेवले होते. काही दिवस असे जात होते. एकदा रामूच्या मनात आलं, आपण गावाकडे जावं. लगेचच रामू शामूला म्हणाला, अरे शामू, काय म्हणता, आपण जर गावाकडे जाऊन घरच्यांना भेटून आलो तर? लगेचच शामू म्हणतो, हो, मलाही घरच्यांची खूप आठवण येते. लगेचच ते दोघेही मालकाकडे जातात आणि मालकाकडून 2 दिवसाची सुट्टी घेतात. ते सुट्टी घेऊन त्यांच्या गावाकडे जातात. गावामध्ये मोठी जत्रा भरणार होती. लगेचच रामू आणि शामू जात असताना शामूच्या डोक्यात एक विचार येतो. ते रामूला म्हणतो, अरे रामू, तुझ्याकडे खूप सारे पैसे आहेत ना, सगळे घेऊन जाऊ नको, अर्धे पैसे इथे ठेव. त्यांना एक ते जंगलात जातात, जंगलातून जात असतात. त्यांना एक मोठं झाड दिसतं. त्या झाडाच्या बुडाशी ते रामूचे पैसे ठेवून देतात. दोघेही गावाकडे जातात, सर्वांना भेटतात. शामू घरी जाऊन एकही रुपया न देता आईला, आई वडिलांना न खाऊ न काही, उलट आईला म्हणतो, आई मला पटकन जेवण दे. शामू पटकन जेवण उरकतो आणि कुठेतरी निघून जातो. मात्र रामू जवळ साठलेले पैसे आईला देतो आणि आईला म्हणतो, आई हे तुझ्यासाठी. लगेच आई म्हणते, अरे बाळा, मला काय करायचे पैसे, तुलाच राहू दे हे पैसे, तुला कामा येतील. पण रामूने ते आईला दिले. असे दिवस जात होते. काही दिवसांनी शामू आणि रामू हे दोघेही ते पैसे आणण्यासाठी गेले. ते पैसे आणताना अगोदरच ते शामूने पैसे चोरले होते, पण हे रामूला नव्हते माहीत. शामूलाही माहीत असून सुद्धा शामू रामूसोबत पैसे आणायला जातो. तो पैसे आणायला जातो, तितक्यात रामूला पैसे दिसत नाही. रामू आणि शामू दोघेही चक्क होतात. शामूनच पैसे चोरून सुद्धा शामू शुद्धर होऊन म्हणतो, अरे पैसे कुठे गेले?
असेच काही दिवस जात होते. त्याने रामूने सर्व काही त्याच्या आईला घटना सांगितली. रामूची आई म्हणाली, हे काही सांगू नको, सगळे पैसे तुझ्या कोणीतरी जवळच्याने घेतले असेल. एवढं सांग, तुझ्या बरोबर पैसे ठेवायला कोण आलं होतं बरं? लगेचच रामू म्हणतो, माझ्यासोबत तो माझा मित्र शामू आला होता. लगेचच त्याची आई म्हणते, अरे मग ते पैसे दुसरे कोणी नाही घेतले, फक्त शामूने घेतले. रामूला विश्वास बसत नाही. तो म्हणतो, माझा मित्र असा लालची नाही, माझा मित्र प्रामाणिक आहे. लगेचच रामूची आई आणि रामू शामूच्या घरी जातात आणि शामूच्या आई वडिलांना म्हणतात, त्या शामूने माझे पैसे चोरले, माझ्या मुलाचे पैसे चोरले. शामूची आई लगेच म्हणती, पण रामू तितक्यात येतो आणि म्हणतो, मी फक्त आणि फक्त त्याच्यासोबत गेलो होतो, नाही ते त्याचे पैसे चोरायला. म्हणतात ना, चोरावर मौत, चोरी करून चोर मारणारा. असेच काही दिवस जात होते. रामू मात्र गरीब, तो त्याच्या घरी जाऊन बसला. गावामध्ये मोठी जत्रा भरली. त्यामध्ये शामूने सर्व काही पैसे त्या जत्रामध्ये खर्च करून आपल्यासाठी मोठी गाडी हे घेतली. पण चोरी कधी लपत नसते. त्याचे आई वडील प्रामाणिक होते. त्यांनी त्याला विचारले, अरे हे पैसे कुठून आले तुझ्याकडे? ते म्हणाला, माझ्या कमाईचे. त्याच्या आईने लगेच विचारलं, तू आम्हाला का सांगितलं नाही? तो काहीही न बोलला. म्हणतात ना, एक खोटं बोलण्यासाठी हजार खोटे बोलावे लागते. लगेचच रामूच्या आईनं आणि वडिलानं शामूची ही चोरी पकडली आणि शामूला रामूच्या घरी घेऊन गेले आणि रामूच्या आईला म्हणाले, अरे सॉरी, माझ्या मुलानेच पैसे चोरले होते, माझ्या मुलाला माफ करा. पण लगेचच शामू आणि रामू म्हणतो शामूला, अरे ही अपेक्षा नव्हती माझ्या मित्राकडून. शामूच्या आई व वडील त्याचे जेवढे घेतले होते पैसे ते रामूला वापस करतो. लगेचच शामू म्हणतो, माझ्या या कृत्यामुळे आणि लालचीमुळे मला माझा एक जिवलग मित्र गमवावा लागला. जाता जाता एवढंच बोलावेसे वाटते की कितीही जिवलग मित्र असला तरीही त्याचा कधीही भरोसा सांगू शकत नाही. कितीही जवळचा असो या किती लांबचा असो, तो कधी ना कधी शत्रू बनतो, फक्त आणि फक्त पैशासाठी. धन्यवाद.